आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वर्सोवा विधानसभेतील सर्व पदाधिकाऱ्यांनी इथे जी आपण मागे बघताय ती ओपीडी आहे आणि ही ओपीडी जी आहे ती गर्भवती महिला व लहान मुलं यांच्यासाठी ही ओपीडीचं आंदोलन आम्ही जे मागच्या पंधरा दिवसापूर्वी केलं होतं त्याच्या प्रखर आंदोलनाच्या परिणामामुळे व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या प्रयत्नाने इथे ही ओपीडी सुरू झालेली आहे. आणि एवढं मोठं आंदोलन केल्यानंतर जे ओपीडी चालू झाली त्यासाठी आम्ही आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना वर्सोवा विधानसभेतर्फे पेढे वाटप करतोय. तसेच हे जे आंदोलन आहे ते त्याच्यासाठी महानगरपालिकेचे अधिकारी त्यांनी ज्यांनी सहाय्य केलं त्यांचं पण आम्ही अभिनंदन करतो. ज्या ज्या आमच्या कार्यकर्त्यांनी या आंदोलनात सहभाग घेतला आणि हे आंदोलन यशस्वी केलं त्यांचं पण मी अभिनंदन करतो. शंभर टक्के येणारे जी तीन दोन महिन्यांनी येणारी निवडणूक आहे त्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला याचा नक्कीच फायदा होईल. कारण हे हे जे बाजूला हॉस्पिटल आहे त्याचं पण काम मागच्या आठ दिवसापूर्वी सुरू झालेलं आहे आणि ओशिवरा मॅटर्निटी होम जे रिडेव्हलपमेंटला गेलंय त्याला अजून किती वर्ष लागतील आम्हाला कोणालाच माहिती नाहीये कधी पूर्ण होईल. परंतु हे दोन मजल्याचं हॉस्पिटल आहे त्याचं काम मागील सात आठ महिन्यापासून होईल होईल असं त्यांचं हे होतं, परंतु ते सुरू होत नव्हतं. मनसेच्या दणक्याने ते पण काम सुरू झालेलं आहे, कंत्राटदार नेमला गेलेला आहे आणि त्याचं काम सुरू झालेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये मनसेला याचा नक्कीच फायदा होईल. माझं वर्सोव्यातील महिलांना एकच सांगणं आहे की आपल्या एरियामध्ये मॅटर्निटी होम किंवा ओपीडी ची सुविधा मागील तीन वर्षापासून नव्हती. आपण टोपीवाला जे गोरेगावला तिकडे जात होतात आणि मनसेच्या अथक प्रयत्नाने व आंदोलनामुळे ही ओपीडी सुरू झालेली आहे. तर आप गोरेगावला जे लोक जात होते, गरीब महिलांना हजार रुपये पाचशे रुपये खर्च येत होता, आता आपल्या विभागात मनसेच्या आंदोलनामुळे ही ओपीडी सुरू झालेली आहे. लोकांनी इथल्या स्थानिक रहिवाशांनी त्याचा लाभ घेतला पाहिजे.